Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
आम्ही आज अ, निवडणूक अधिकारी कणकवली यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. ती तक्रार अशी आहे की सिंधुदुर्ग जिल्हा बँक सिंधुदुर्ग यांच्या जे हंगामी कर्मचारी आहेत ते नितेश राणे यांच्या भाजपच्या प्रचारात दिसून येत आहेत. त्याचे फोटो, त्याचे छायाचित्र आम्ही सादर त्यांच्याकडे केलेली आहेत. अशा जर हंगामी कर्मचारी असतील आणि ते मस्टरवरती सही करून जे हजेरी लावून मस्टरवरती आणि ह्या ह्या ठिकाणी या प्रचाराला जे उतरत असतील तर हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीओकडे मागणी केलेली आहे. आणि अशा प्रकारची मागणी केल्यानंतर ह्यांच्यावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागेल. आणि ह्या कारवाई ही कारवाई निवडणूक अधिकाऱ्यांनी आणि जिल्ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बँकेच्या सीओंनी तात्काळ करावी अशी मागणी आम्ही केलेली आहे आणि त्यांना प्रचार यंत्रणेतून बाहेर काढावं, कारण त्यांच्यावरती ते ते मुद्दामून त्या ठिकाणी प्रचाराला जात असल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या पिग्मी एजंट बरेचसे आहेत आणि पिग्मी एजंटचा थेट संबंध बँकेशी येत नाही, ते पिग्मी गोळा करण्याचं काम करतात. अशावरती सुद्धा कारवाई करण्याचं काही देवगड देवगडातील कारवाई करण्याचं काम सिंधुदुर्ग बँकेच्या सीओंनी केलेलं आहे. आणि त्या सीओंना सुद्धा आम्हाला विचारायचं आहे की ज्यांची बँकेच्या शासकीय कामाशी काही काहीही तरतूद हे नसताना सुद्धा त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करताय, म्हणजे हे हंगामी कर्मचारी आहेत त्यांच्यावरती तुम्ही का कारवाई करत नाही हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे ती कारवाई तात्काळ करावी या ठिकाणी अशी मागणी आम्ही निवडणूक आयोगाकडे, निवडणूक अधिकाऱ्यांकडे आणि सीओंकडे अशी केलेली आहे.